जय शिवराय. आपण पनारोप कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर A P M C कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक सात हजार पाचशे पंचेचाळीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅमप्रमाणे गोळे कांदे तीनशे ते तीनशे वीस रुपये असा जुन्नरमध्ये गोळ्या कांद्यांना तीस ते बत्तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर कांदे दोनशे साठ ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत कांदा विकला गेला. गोलटा गोलटी कांदे एकशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये, बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत बदल्या कांद्यांना सुद्धा बाजारभाव जुन्नर ए पी एम सीमध्ये होते. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.